सिटी न्यूजच्या या प्रक्षेपणामध्ये पुन्हा आपलं स्वागत करतोय. लोकसभा 2024च्या राजनीतीच्या वेधला सुरुवात झालेली आहेत. सर्वत्र अमरावती जिल्ह्यात वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार बाजी मारणार म्हणून आपला सुद्धा या ठिकाणी संपूर्ण पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. आणि याच पद्धतीने अमरावती जिल्ह्यातील याच उमेदवारांच्या बाबत कोणता कौल राहणार आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका कोणती राहणार आहे, यासोबतच त्यांचे पदाधिकारी कोणकोणती भूमिका व्यक्त करणार आहे, तो संपूर्ण कार्यक्रम आपल्यापर्यंत जोडत आहोत. आणि आपल्या स्टुडिओमध्ये पुन्हा काँग्रेसचे ग्रामीण क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले हरीश_मोरे, जे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राहिलेले आहेत, अद्याप विद्यमान सुद्धा ते आहेच आणि ते सुद्धा आपल्याशी जोडलेले आहेत. हरीश मोरेजी, आपल्या स्टुडिओच्या या स्टुडिओमध्ये स्वागत करतोय.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला दर्शकांना परिचय जर दिला तर अतिशय चांगलं होईल आणि आपला परिचय माध्यमातून ग्रामीण क्षेत्राबाबत काँग्रेसची भूमिका आणि कोणकोणत्या समस्या या ठिकाणी दिसून येत आहेत ते आपण.
मी प्रथमतः आपल्याला माझा परिचय करून देतो. मी हरीश_मोरे. मी सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीला सभापती म्हणून कार्यरत आहे आणि आमच्या नेत्या माननीय ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांचा मी कार्यकर्ता आहे. खरं म्हणजे आपण विचारलं की ग्रामीण जनतेचा विषय मी पहिल्यांदा बोललो पाहिजे की ग्रामीणमध्ये फार मोठ्या समस्या आता शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्या समस्या अशा आहेत की 2014 पासून देशामध्ये केंद्रामध्ये भाजपशासित राज्य म्हणजे केंद्र शासन आहे, सरकार आहे.
सरकार आहे.
या सरकारनी पूर्णतः शेतकऱ्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं कटकारस्थान हे भाजप सरकारनं केलेलं आहे असं मला सुद्धा वाटते आणि ग्रामीण जनतेला सुद्धा असंच सर्वांना वाटते. त्याचं मूळ कारण असं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे पडलेले भाव, त्यांच्या शेतीला म्हणजे उत्पन्नाला उत्पन्न घेण्याकरिता त्यांना लागणारा जो खर्च आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि त्या खर्चामध्ये वाढ झाल्याप्रमाणे त्यांना उत्पन्न त्यांच्या खर्चाच्या मानानं उत्पन्न अपेक्षित होत नाही आहे. आज तो प्रश्न ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथे उद्भवत आहे.
लोकसभा 2024 सुरुवात आहे. 26 एप्रिलला मतदार आपला हक्क बजावणार आहे. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागामधनं शेतकऱ्यांची मोठी समस्या दिसून येत आहे. काँग्रेसचं सरकार असो, भाजपाचं सरकार असो, कोणीही आमचा वाली नाही, अशी सुद्धा सूर शेतकऱ्यांची एकूण निघत आहेत. दोन टर्म भाजपा केंद्रशासित सरकार राहिलेलं आहे. यामध्ये सुद्धा भाजपा एकीकडे म्हणतोय की देशाची प्रगती झाली, विकास झाला. आधी आपली जी प्रतिक्रिया ग्रामीण क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहे, त्याबद्दल आपण जर प्रतिक्रिया स्पष्ट केली तर अतिशय बरं होईल.
नाही, बघा, विषय असा आहे की तत्कालीन जे जेव्हा विरोधी पक्षामध्ये इथले जे आपण आत्ताचे जे तत्कालीन उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी 2014च्या आधी शेतकऱ्यांसाठी एक दिंडी काढलेली होती. आता सुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतात. त्यांनी एक दिंडी काढली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, म्हणजे तेव्हा 2014च्या आधी 4,500 रुपये सोयाबीनला भाव होते. तेव्हाची त्यांची मागणी अशी होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला पाहिजे, कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. परंतु जेव्हा 2014मध्ये काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा आपल्याला डीएपीची गोणी 600-700 रुपयामध्ये मिळत होती, पण आज तीच गोणी 1800 रुपयाला तुम्हाला मिळत आहे. म्हणजे खर्च दुप्पट झाला पण उत्पन्न त्याच्या अर्ध झालं. ही खरी समस्या शेतकऱ्यांची इथे निर्माण झालेली आहे. म्हणजे त्यांनी जे वल्गना केल्या होत्या की शेतकऱ्यांच्या म्हणजे उत्पन्नात दुपटीने वाढ करू, परंतु शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुपटीने वाढ तर नाही, तर त्यांच्या खर्चात दुपटीने वाढ यांनी केला आणि उत्पन्नात अर्ध्यापेक्षा जास्तावर आणून ठेवले, अर्ध्यापेक्षा कमी उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत आहे. अशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. म्हणून भाजप शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांचा एल्गार सुरू आहे.
प्रश्न घेतो आपल्या संबंधित विभागाकडे. आपण अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून प्रतिनिधित्व आपण म्हणजे कार्य करत आहात, ग्रामीण क्षेत्राशी आपण निगडीत आहात. कृषीबाबत एक प्रश्न आहे की संत्रा हा अतिशय महत्त्वाचा फळ आहे आणि अमरावती जिल्ह्यात वरुड असेल, चांदूर बाजार असेल, खूप मोठ्या प्रमाणात विदेशात सुद्धा त्याची मागणी असते. या संत्र्याचा आयात निर्यातच्या विषयी शेतकऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया आहे की संत्र्यालाही भाव नाही आणि जो महत्त्वाचा कारखाना असतो त्याला जे प्रोड्युसिंग लागत असतो ती सुद्धा अद्यापर्यंत काँग्रेसच्या सरकारमध्ये सुद्धा करण्यात आलेली नाही आणि अद्याप आता भाजपाच्या सरकारमध्ये सुद्धा करण्यात आलेली नाही. ज्याप्रमाणे आता संत्र्याला गळती येऊन संत्र खराब होत आहेत.
तुम्ही बघा, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. संत्रा उत्पादक शेतकरी, मी सुद्धा एक संत्रा उत्पादक शेतकरी होतो, परंतु आता मी बघितलं की नोटबंदीच्या आधी संत्रा हा शेतकऱ्यांसाठी एकदम चांगला उत्पन्नाचा स्रोत होता. परंतु विषय असा आहे की नोटबंदी झाली 2016ला, नोटबंदी झाली आणि नोटबंदीपासून म्हणजे ज्यावेळेस ते संत्रा तोडायला आले होते लोकांचे, त्यावेळेस सरकारने कोणताही मागचा पुढचा विचार न करता केंद्र शासनाने नोटबंदीचा निर्णय घेतला आणि संत्र्याचे इतके मोठ्या प्रमाणामध्ये हाल झाले की संत्रा अक्षरशः झाडावरून गळून पडला.
हो.
म्हणजे कोणी व्यापारी त्यांना घेत नव्हतं, म्हणजे पैशाचा तुटवडा निर्माण झाला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये संत्र्याचे हाल झाले. तेव्हापासून बघा तुम्ही, या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं मन कुठंतरी दुखल्या गेलं. तेव्हापासून नोटबंदीच्या या विषयापासून संत्र्याचे हाल सुरू झाले. परंतु तुम्ही जो विषय मांडला की प्रोसेसिंग युनिट जो विषय आहे, ठीक आहे, आपण प्रोसेसिंग युनिट कशासाठी वापरतो की प्रोसेसिंग युनिटमध्ये संत्रा कोणत्या क्वालिटीचा वेगळा वेगळा करता येईल, परंतु प्रोसेसिंग युनिट हा शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्याचा विषय ठरत नाही. प्रोसेसिंग युनिट हे प्रोसेसिंग झाली एक प्रकारची, परंतु मालाला भाव देण्याचा विषय जो आहे तो केंद्र शासनाच्या आयात निर्यात धोरणाच्या विषयावर अवलंबून असतो. हा विषय संपूर्णतः केंद्र शासनाच्या अखत्यारीत असतो. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की आम्ही सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावतीतर्फे आमचा सुद्धा संत्र्याचा बेल्ट येतो, काही भाग संत्र्याचा येतो. अमरावती तालुक्यामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये संत्रा उत्पादक शेतकरी आहे. आम्ही सुद्धा त्याचा एक प्रोजेक्ट बनवतो आहे, संत्रा प्रोसेसिंग युनिट आपलं सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीचं असलं पाहिजे, याचा सुद्धा आम्ही थोडाफार प्रयत्न चालवलेला आहे. ते बघू आता कितपत प्रमाणात आम्हाला यश येते, येत्या काळामध्ये तुम्हाला दिसेल.
आता वळतो मी राजकीय विषयावर. लोकसभा निवडणुकीच्या या माध्यमातून आपले उमेदवार बळवंत वानखडे आहेत, जे ग्रामीण क्षेत्रामध्ये आहेत, दर्यापूरच्या विधानसभाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दुसरीकडे आपल्याच पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर तिवसाच्या विधानसभा प्रतिनिधी करत आहेत. चांदूर रेल्वे असेल, या जिल्ह्यामधील मतदार आता आपलेच नेते वेगळ्या तालुक्याचे प्रतिनिधित्व म्हणजे विधानसभाचे, समीकरण कसं राहणार आहे? बळवंत वानखेडेला मतदारांची टक्केवारी वाढणार का, की पुन्हा भाजपा या जिल्ह्यामध्ये प्रथमच म्हणजे पक्षाचा उमेदवार उभा आहे?
जीत बळवंत वानखडे यांची राहणार की पुन्हा भाजपाकडे मतदार आपला कौल देणार?
प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की प्रचंड अशी चीड भाजप सरकारच्या विरोधात लोकांच्या मनामध्ये आहे. मी विशेषतः ग्रामीण भागामध्ये काम करत असताना मला तर असं दिसून येत आहे की लोक या लोकांनी हातात घेतलेली निवडणूक हे वाटत आहे. म्हणजे आम्ही लोकांपर्यंत जेव्हा पोचतो, परंतु आम्हाला अपेक्षा नसते की आमच्या रॅलीमध्ये एवढे लोक येतील, पण त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये लोक तिथे येऊन उपस्थित राहतात आणि आपणहून या लोकांनी या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे. राहिला विषय यशोमतीताईंचा. यशोमतीताई या राज्याच्या नेत्या आहेत, या जिल्ह्याच्या पालकमंत्री सुद्धा राहिलेल्या आहे. यशोमतीताईंनी कोविडच्या काळामध्ये आता आपण बघितलं असेल की 2.5 वर्षे या भागाचं पालकमंत्रीपद यशोमतीताईंनी चांगल्या सक्षमपणे पार पाडलं. यशोमतीताईंचं कार्य आपण सर्वांनी बघितलं आहे, ग्रामीण जनतेने बघितलं, शहरातल्या लोकांनी बघितलं. खरं पाहता यशोमतीताईंनी कोविडच्या काळामध्ये आपल्या अमरावतीचा म्हणजे कोरोना काळामध्ये मृत्यूचं प्रमाण कसं कमी होईल, ऑक्सिजनची व्यवस्था कशी होईल, औषध पुरवठा कसं होईल, आपण याच्याकडे म्हणजे यशोमतीताईंनी खूप फार मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष दिलं आणि या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात जास्त वेळ त्यांना भेटला नाही. समजा कोरोना होता, 2 वर्ष त्या कोरोनात गेले, त्याच्यानंतर त्यांनी एक 5-6 महिन्यामध्ये त्यांच्या कामाची चुणूक त्यांनी या जिल्ह्याला दाखवली. म्हणून यशोमती ताईंचं मला तरी असं वाटते, मला काय ग्रामीण जनतेला, शहरातल्या जनतेमध्ये यशोमती ताईंची मोठ्या प्रमाणामध्ये क्रेज निर्माण झालेली आहे.
विरोधक पक्षातील उमेदवार आहे नवनीत राणा, भाजपाच्या आता त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बेलोरा विमानतळचं संपूर्ण प्रकल्प माझ्या म्हणजे मेहनतीने झालंय. अमरावती जिल्ह्यात मेडिकल कॉलेज असेल, अनेक प्रकल्प त्यांच्या माध्यमातून आलंय, यावर काय उत्तर राहील आपलं?
बघा, तुम्ही विचारलं की विमानतळाचा विषय, मला तरी वाटते की मी म्हणजे 10-15 वर्षापूर्वी सुद्धा विमानतळ तिथं आम्ही म्हणजे बघायला गेलो होतो. 10-15 वर्षापूर्वी जे बिल्डिंग तिथे उभी आहे तीच बिल्डिंग आजही तिथे उभी आहे. आज विमानतळाचं काय झालं काय नाही झालं, आज जर तुम्ही तिथे जाऊन बघितलं तर तिथं नवीन वस्तू कोणत्याच प्रकारची निर्माण झालेली नाही. विमानतळाचा विषय असा आहे की विमानतळ आणलं, विमानतळ आणलं, पण विमान कुठे सुरू झाले?
विमानतळ फार जुना विषय आहे. विमानतळ याच्या आधीच अमरावतीमध्ये आलं, पण नवीन सुविधा आज नाईट लँडिंगची सुद्धा विमानतळावर आपल्या व्यवस्था नाही. उड्डाण आपल्या इथे सुरू झालेले नाहीये. मग विमानतळ सुरू झालं हे असं आपण म्हणणार कसं?
अंतिम टप्प्यात आणलंय म्हणतात त्यांनी. उड्डाण मंत्री त्यांचा संपर्क साधला, पत्रव्यवहार झालाय, लेटर सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत.
नाही, नाही, नाही. लेटर व्हायरल होणे हा विषय वेगळा आणि उड्डाण सुरू होणे हा विषय वेगळा. खरं तर खरं पाहता या 10 वर्षाच्या कार्यकाळात हे विमानतळ अमरावतीच्या MIDCचा विषय पाहता विमानतळ सुरू व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यांना त्या विमानतळाच्या कामामध्ये यश आलं नाही.
आपल्या बाजूने महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते कामाला लागलेले आहेत, तर दुसरीकडे नाराजीचा जो सूर होता भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचा की तिकीट मिळू नये असं सुद्धा चर्चा होती. आता मात्र संपूर्ण भाजपाचे पदाधिकारी नवनीत राणांना निवडून आणण्याकरिता भिडलेले दिसून येत आहेत. काय आपण हसत आहात, काय प्रतिक्रिया राहील यावर?
हे बघा, विषय असा आहे, मी म्हणजे त्यांच्याबद्दल जनरल बोलणार नाही. काही भाजपचे कार्यकर्ते आमचे सुद्धा मित्र आहेत, परंतु आता ते म्हणतात स्टेजवर बसतो, शरीर तिथं आहे त्यांचं स्टेजवर, पण मन नाही. मनाने जो कार्य करतो त्याला यश निश्चित मिळते, पण ते लोक शरीरानं तिथं आहे, मनानं नाही. भाजपचे कार्यकर्ते हे मनानं तिथे नाही, हे मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो.
राजकीय चर्चा अमरावती लोकसभा 2024 सिटीन्यूजच्या आमच्या स्टुडिओमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार, पक्षाच्या उमेदवारांचे पदाधिकारी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करत आहेत आणि आता 26 एप्रिलला होणाऱ्या मतदानमध्ये सुद्धा मतदार आपला कौल देणार आहेत. अशी चर्चा पुन्हा पुढील टप्प्यामध्ये आपण दुसऱ्या पदाधिकाऱ्यांसोबत घेऊया, त्यांच्याकडून सुद्धा भूमिका आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि अमरावती जिल्ह्यातील मतदारांचा कौल खरोखरच कोणाकडे राहणार आहेत, विकास करणाऱ्याकडे की विकास केला नाही म्हणून त्यांना प्रतिउत्तर देण्याकरिता मतदार हा अभ्यास पूर्ण करूनच आपला कौल देणार आहेत. अशीच या ठिकाणी पुन्हा चर्चेला आपल्यासमोर आम्ही येणार आहोत आणि पुन्हा नवीन पक्षाचे पदाधिकाऱ्यासोबत आपल्याशी चर्चा करणार आहोत. आपण हरीश मोरेजी, आपण सिटी न्यूज कार्यालयामध्ये भेट दिली आहेत, आपलं सुद्धा धन्यवाद मानतोय.
खूप खूप आभारी.